नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर ताराचं सत्य आता सगळ्यांसमोर उघडकीस आलेलं आहे. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तुमच्या सगळ्यांना माहीतच असतं की या ताराला अजिबात देखील गाता येत नाही, पण आत्तापर्यंत तिने सावलीच्या जीवावरती सगळी काही ती मोठी झालेली असते आणि तरी देखील ती सावलीसोबत कशी वागत असते तुमच्या सगळ्यांना चांगलंच माहीत झालेलं असेल. पण तरी देखील मात्र कोणी देखील सावलीचं कौतुक कधी देखील केलेलं नसतं आणि कधी करत देखील नाहीत. पण सारंगला खात्री असते की माझी बायको खूप एक नंबर आहे आणि ती कायम आयुष्यात पुढेच जाईल. पण सारंगला देखील तेव्हाच कळतं ज्यावेळेस मात्र सावली अचानक गाते, त्यावेळेस मात्र सारंगला कळतं की सावलीचा आवाज एवढा चांगला आहे तर सावली आत्तापर्यंत स्टेजवरती कधी का नाही गायलं, तर एकदम तारासारखा ॲक्युरेट आवाज कसं काय आहे हा सारंगला प्रश्न पडतो. त्यावेळेस मात्र सारंगा सावलीला विचारतो की तुझा आवाज एवढा सुंदर आहे तरी देखील तू कधी गात का नाही आणि तुझा आवाज सेम टू सेम तारासारखा आहे, तू ताराकडून शिकली का हे सगळं? तर त्यावेळेस मात्र सावली काही देखील बोलत नाही, कारण की सावलीला सांगितलेलं असतं ताराने धमकावून की कोणाला देखील तू सत्य सांगणार नाही की हा आवाज तुझाच आहे म्हणून. तर त्यावेळेस मात्र आता सारंगला कळतं की सावली माझ्यापासून काहीतरी लपवते, त्याच्यामुळे सारंग ठरवतो की काही जरी झालं तरी सावलीकडून याचं सत्य उघडण्यास आलंच पाहिजे. तर इकडे आता तिलोत्तमाला वाटत असतं की काही जरी झालं तरी तारा माझ्या मैत्रिणीची मुलगी आहे, त्याच्यामुळे तिचा आवाज देखील एवढा चांगला आहे, तेवढी पॉप्युलर देखील आहे, त्याच्यामुळे आता सगळा लाड मात्र ताराचा करायला जायचं असा तिलोत्तमाचा विचार असतो, कारण की तारा खूप गुणी मुलगी आहे असं तिला वाटत असतं. पण तिला माहीत नसतं की तारा एक नंबरची फ्रॉड आणि एकदम कपटी मुलगी आहे, कारण की ताराच्या मनामध्ये जेवढं काय पाप असतं तेवढं कोणाच्याच मनामध्ये नसतं. ताराला वाटत असतं की काही जरी झालं तरी मेहेंदळे कुटुंबाची ती वाट लावूनच टाकणार असते, कारण की तिला तिच्या मम्माचा बदला घ्यायचा असतो यांच्याकडून. तर हे सगळं घडत असताना मात्र तिलोत्तमाला माहीत नसतं की ती जे काय करायला जाणार आहे ते सगळं तिच्याच अंगलट येणार आहे. तिलोत्तमा मात्र ताराच्या जवळ जाते आणि तिला सगळे काही लाड पुरवायला सुरुवात करते. पण एक दिवस असा वेळ येतो की त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी गायन करायला लावतात. त्यावेळेस मात्र आता तिलोत्तमासमोर ताराचा उघड चेहरा पडतो, कारण की ताराला गाताच येत नाही. तिचा आवाज ऐकून सगळ्यांना धक्काच बसतो, कारण की हा आवाज ताराचा नसतोच हे सगळ्यांना कळल्याच्या नंतर सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकते. त्यावेळेस मात्र मित्रांनो ह्या ताराची कशी हकलपट्टी होते हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. आणि त्यावेळेस मित्रांनो आपली सावली त्या ठिकाणी गाणं गाते, त्यावेळेस मात्र सगळ्यांचा विश्वासच बसत नाही की हा सावलीचा आवाज आहे. त्यावेळेस मात्र सगळ्यांसमोर उघडकीस देखील येणार आहे की सावलीचा आवाज किती सुंदर आणि किती छान आहे. आत्तापर्यंत जेवढे काही अल्बम गायलेले असतात आणि जेवढे काही परफॉर्मन्स स्टेजवरती दिलेले असतात ताराने, ह्या सगळ्याच्या पाठीमागे मात्र आपल्या सावलीचा आवाज होता. ज्यावेळेस मात्र हे कळतं त्यावेळेस मात्र तिलोत्तमाच्या डोळ्यातून पाणी येतं, कारण की तिलोत्तमाला देखील कळतं की मी आतापर्यंत किती चुकीचं वागले. खूप राग यायला सुरुवात होते, कारण की तिलोत्तमाला कळते की मी आत्तापर्यंत सावलीला किती काय काय बोलले तरी देखील हिने आत्तापर्यंत एक शब्द देखील मला उलट बोलली नाही. एवढा सुंदर आवाज असून देखील अजिबात देखील कोणासमोर येऊन दिलेला नाही. तर हे सगळं पाहून मित्रांनो मात्र ह्या ताराचीच चांगलीच फजिती होती, पण आपल्या सावलीचं सगळीकडे कौतुक होतं. भेटूया पुढील येणाऱ्या भागामध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.